तेव्हा शिक्षणाची गंगा जी कोल्हापूरमध्ये सुरू झाली तर ह्या इमारतीमध्ये झाली.
इथे काही सामान्य विद्यार्थी शिकलेले नाही आहेत, किंवा जरी ते सामान्य घरातून आले असले तरी इथून शिकल्यानंतर ते असामान्य झाले,
पण त्यांचं हा शिकून गेल्यानंतर त्यांचं कर्तृत्वाचा जर विचार केला तर ते असामान्य व्यक्ती आहे.
असामान्य होतं
म्हणजे जगाच्या पटलावरती मेन राजाराम नेण्याचं काम त्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे.
विद्यार्थ्यांनी केलं. पण मला सांगा, ते तर घेऊ आपण, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद सुद्धा भारत भ्रमंतावेळी या महाविद्यालयात आले होते, बरोबर ना?
बरोबर बरोबर. हाच तो डायस ज्याचा इतिहास सांगितला जातो. स्वामी विवेकानंद भारत भ्रमणसाठी निघाले होते, त्याला कोल्हापूरला सुद्धा आले होते. आणि कोल्हापूरला आल्यानंतर कोल्हापूरमध्ये करवीर वाचन नगरच्या समोर असणारी इमारत आपली म्हणजे मेन राजारामची, याच डाईसवरती उभा राहून कोल्हापूरवासियांना त्यांनी संवाद साधला होता.
बरोबर बरोबर. ओके. किती महत्वपूर्ण इतिहास आहे हा.
म्हणजे आपल्याला स्वामी विवेकानंदांचे सुद्धा प पदस्पर्श या ठिकाणी पावन झालेली हे आपल्याला वास्तुभूषण सांगता येईल.
पावन झालेली ही मिळते आता.
छावा चित्रपट म्हणतो, ही जी छावा चित्रपटाची जी कादंबरी लिहिली शिवाजी सावंत यांनी, ती शिवाजी सावंत सुद्धा याच वास्तूमध्ये स्टेनोचे शिक्षक म्हणून होते.
बरोबर. हम्म. बरोबर, ग्रेट लेखक
आणि पाठीमागे एक बिल्डिंग आहे आता, त्या बिल्डिंगमध्ये बसून त्यांनी त्या टेबल खुर्चीमध्ये छावा ही कादंबरी लिहिली आणि आहे आपल्याला पाहावयास मिळेल.
आहे ते टेबल खुर्ची.
त्या कादंबरीचं लिखाण याच वास्तूमध्ये असणाऱ्या एका खुर्ची आणि टेबलमध्ये बसून केलेलं आपल्याला दिसून येतं.
ओके,
ज्या छावा चित्रपटाची निर्मिती छावा कादंबरीवरती झाली त्या कादंबरीचं लिखाण या वास्तूमध्ये लिहिलं गेलं आपल्याला, हे एक विशेष करून आपल्याला सांगता येईल,
सांगता येईल. प्रेक्षक हो, मला माहित नाही तुम्ही हे काय विचार तुमच्या डोक्यात असेल हे सगळं ऐकत असताना, पण माझ्या तरी अंगावरती शहारा आले. हे बघा, माझ्या अंगावरती शहारा आले, कारण इतके विद्वान मंडळी या कोल्हापूरच्या मातीत घडली, शिकली आणि देशाचं, आपल्या मातीचं नाव उज्ज्वल करण्याचा कायम प्रयत्न केला. सामान्य बाब नाही मित्रांनो, कारण खान तशी माती म्हणतो ना, किंवा बाप तसा बेटा असतो, तसं मातीत ते गुण आहे तेच पुढे दिसत असतं.
दिसून आले.
कोल्हापूरच्या मातीत शारीरिकदृष्ट्या समृद्ध राहणं हे सुद्धा आहे, बौद्धिकदृष्ट्या उज्ज्वल होणं हे सुद्धा आहे. या दोन्ही गोष्टी एकत्र येतात म्हणून तर कोल्हापूर म्हटलं जातं. आपण तो टेबल पाहू जिथे सावंत सरांनी ती छावा कादंबरी लिहिली.
चला, ती खुर्ची म्हणजे जी छावा कादंबरी ज्या खुर्चीत बसून लिहिली ती खुर्ची तुम्हाला दाखवतो मी.
आपण सध्या आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील मेन राजाराम हायस्कूलच्या पटांगणामध्ये. एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्राचे शिक्षण तज्ज्ञ जे पी नाईक, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब, त्यानंतर आत्ताचे विद्यमान मंत्री शंभूराजे देसाई यांचे आजोबा सुद्धा इथेच शिकायला होते.
ते सर
त्यानंतर कुस्ती क्षेत्रातलं प्रचंड मोठं नाव खाशाबा जाधव साहेब सुद्धा इथेच शिकायला होते. यासोबतच अनेक विद्यार्थ्यांनी या महाविद्यालयात, या हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं. त्याच हायस्कूलचा नेमका इतिहास काय आहे ते या निमित्ताने जाणून घेऊ, कारण इतिहास कोल्हापूर बरोबर देशाच्या जडणघडणीमध्ये सुद्धा या महाविद्यालयाचं, या हायस्कूलचं खूप मोठं योगदान आहे. या सगळ्या संदर्भात माहिती सांगण्यासाठी अर्थशास्त्राचे प्राध्यापक राहुल देशमुख सर आहेत. सर, मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, याची स्थापना कशी झाली?
ह्याचा जर इतिहास जर पाहिला तर ह्या
हां, आपण थोडं वॉकटॉक करत करत हम्म
इतिहास जर पाहिला तर आपल्याला रोमहर्षक किंवा एक रंजक इतिहास आपल्याला पाहावयास मिळतो.
बरोबर.
म्हणजे अठराशे एक्कावन्नमध्ये कोल्हापूर लोकल बोर्ड यांच्या अंतर्गत शिक्षणाला सुरुवात झाली.
हां, ओके.
कालाचा जर आपण राजकीय इतिहास जर पाहिला तर यामध्ये आपल्याला काय सांगता येईल की कोल्हापूर संस्थानामध्ये असणारे
हां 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 हां
छत्रपती ताराराणींचे असणारे वंशज आपल्याला पुढे सांगता येईल की छत्रपती कालावरती किंवा त्या गादीवरती बसलेले अठराशे अडतीस ते अठराशे सत्तावन्न या कालामध्ये जे तिसरे शिवाजी होते, तिसरे शिवाजी निपुत्रिक असल्यामुळे पाटण घराण्यातून अठराशे सहासष्टमध्ये
हां हम्म ओके. हम्म
नागोजीराव पाटणकर यांना दत्तक घेण्यात आलं आणि त्यांचंच छत्रपतीच्या गादीवरती बसल्यानंतर त्यांचं दुसरे राजाराम म्हणून यांचं नामकरण करण्यात आलं.
ओके. ओके.
आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर ह्या शिक्षणाचे उंची वाढवण्याचं काम राजाराम महाराजांनी केलं.
ओके. आता राजाराम महाराजांनी म्हणजे तुम्ही तो वंश परंपरा एक थोडक्यात सांगितली.
हां,
या शाळेचे पहिले विद्यार्थी किती होते?
या शाळेच्या जर विद्यार्थ्यांची संख्या जर बघितली तर ह्या पूर्ण मुंबई प्रांतांतर्गत शाळाच नव्हती.
बर.
त्यामुळे आत्ताचं जर पाहिलं आपण नाशिकपासून कोल्हापूरच्या कर्नाटकातील काही भाग असेल, आत्ताचं बेळगाव वगैरे म्हणतो, ह्या परिसरामध्ये असणारे जे अनेक विद्यार्थी या शाळेमध्ये मोठे झाले, शिक्षण घेतलं आणि इतिहासाच्या पटलावरती त्यांचं कार्य इतकं मोठं आहे की जगामध्ये त्यांची नोंद घेण्यात आली.
हां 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 इमारतीचा एकूण इतिहास सांगा ना थोडक्यात पण महत्वपूर्ण.
इतिहास जर आपण पाहिला तर अठराशे एक्कावन्नला संस्थेची स्थापना, अठराशे सहासष्टमध्ये राजाराम महाराज गादीवरती आले.
बरोबर.
नागोजीराव पाटणकर घराण्याचे राजे राजाराम दुसरे राजाराम म्हणून ओळखले गेलं.
बरोबर.
त्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षणाला प्राधान्य दिलं.
हां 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 हां
विकास जर करायचा असेल तर सामान्य जनता शिकली पाहिजे म्हणून शिकत असताना त्यांनी ह्या ठिकाणीची वास्तू बांधण्यासाठी मुंबई प्रांतांतर्गत अंतर्गत येणारे जे फर्ग्युसन यांच्याशी पत्रव्यवहार केला आणि ह्या पत्रव्यवहारातून या ठिकाणी इमारत बांधण्याची मंजुरी मिळवली.
हां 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 बर.
फर्ग्युसन यांचे अठराशे सहासष्ट पासूनचा पत्रव्यवहार अठराशे एकोणसत्तर पर्यंतचा आहे.
किती साली? Okay okay.
अठराशे एकोणसत्तरमध्ये ह्या इमारती बांधण्यासाठी संबंधित प्रशासनाने, इंग्रज प्रशासनानं पाच लाख रुपये तत्कालीन, म्हणजे आत्ता जे जर पाहिले तर साधारणपणे पाच हजार कोटीची रक्कम आपली होऊ शकते अंदाजे, मंजूर करण्यात आली.
एवढं एक अंदाज. हां हां ते तेवढं तत्कालीन वेळेत केलं, खर्च केलं.
तत्कालीन काली पाच हजार सॉरी पाच लाख रुपये या ठिकाणी मंजूर केले.
हा.
आणि तत्कालीन जर आत्ताचं जर व्यवहाराचं जर चलन जर पाहिलं तर साधारणपणे पाच हजार कोटीपर्यंत त्याचं एस्टिमेट तयार करण्यात आलं. हे एस्टिमेट मंजूर केलं आणि त्याचबरोबर इंग्लंडवरून असणारे चार्ल मेन्स ह्या आर्किटेक्चरला बोलवण्यात आलं, वास्तुविशारद यांच्या नियंत्रणाखाली ही इमारत बांधण्यात की त्यावेळेला असणारे जे सरकार होतं खर्च कमी करण्यासाठी जर आपण परदेशातून जर कारागीर आणले असते तर खर्च वाढला असता.
हम्म. वास्तुविशारद. हा. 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 बर.
खर्च कमी करण्यासाठी भारतीय कारागिरांना त्यांनी प्रशिक्षण दिलं त्यांच्या नजरेतून असणारी इमारत बांधण्यासाठी.
ओके. ओके.
आणि त्यांच्या माध्यमातून अठराशे एकोणसत्तर ते अठराशे चौऱ्याहत्तर ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ही वास्तू पूर्ण बांधलेली आपल्याला दिसून येते.
हा. ओके.
आता ह्या वास्तूचं जर आपण पाहिलं, बांधणारा आर्किटेक्चर कोण होता?
हा.
इंग्रज अधिकारी होता.
इंग्रज अधिकारी.
बांधत होता कुठं? भारतामध्ये बांधत होता, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये बांधत होता.
भारतात, महाराष्ट्रात. हा.
ह्या इमारतीमध्ये जर आपण पाहिलं तर दोन्ही संस्कृतीचा आपल्याला मिलाप पाहावयास मिळतो.
हा. कोणत्या कोणत्या?
म्हणजे युरोपियन संस्कृती जर म्हणलं तर पार्शियन संस्कृती म्हणतो आणि भारतीय म्हणलं तर हेमाडपंथी किंवा आपण ही संस्कृती म्हणतो.
हा. बरोबर. बरोबर बरोबर.
ह्याचं जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपल्या ह्या इमारतीतून पाणी पडण्यासाठी आपल्याला सिंहाचे तोंड म्हणजे युरोपियन संस्कृती दिसून येतं.
इकडे सिंहाचा, हा हा हा.
आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं भारतीय संस्कृती म्हटलं तर गायमुख सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं.
हा.
म्हणजे ह्या इमारतीमध्ये दोन्ही संस्कृतीचा मिलाप आपल्याला या ठिकाणी पाहावयास आणि हे बांधण्याचं कामकाज हे भारतीय कारागिरांनी केलेलं आपल्याला दिसून येतं.
ओके. एकत्रित आहे. हा.
म्हणजे पूर्णतः भारतीय कारागिरांनी ही इमारत बांधलेली आहे आणि ह्याच्यासाठी आलेला तत्कालीन पाच लाख रुपये त्यावेळेला खर्च आलेला होता.
ओके ओके. हा हा.
आता ह्या इमारतीचा पुढे इतिहासातला म्हणजे जर शिक्षणाचा जर प्रवाह पाहिला तर अठराशे ऐंशी मध्ये या ठिकाणी उच्च शिक्षण म्हणजे पदवी शिक्षण सुरू झालं.
हा.
म्हणजे उच्च शिक्षणामध्ये पदवी, पदव्युत्तर आपण एम ए वगैरे म्हणतो, हे शिक्षण सुरू झालं. आणि हे जे मान्यता कुठले तर अठराशे सत्तावन्नमध्ये बॉम्बे युनिव्हर्सिटीची जी स्थापना झाली होती त्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी राजाराम कॉलेज हायस्कूलमध्ये उच्च शिक्षणाला सुरुवात झाली अठराशे ऐंशी पासून.
ओके. ओके.
अठराशे ऐंशीमध्ये ज्यावेळेला उच्च शिक्षण सुरू झाले त्याला कला शाखा म्हणजे आपण आर्ट्स म्हणतो ही जी सुरुवात झाली त्या काली जर संदर्भानुसार जर पाहिले तर पाचशे छप्पन विद्यार्थी शिक्षण घेत होते उच्च शिक्षण पहिल्यांदा पाचशे छप्पन विद्यार्थ्यांचा आपल्याला उल्लेख या ठिकाणी पाहावयास मिळतो.
पहिल्यांदा पाचशे छप्पन विद्यार्थी. बर. बर बर. हा.
पाचशे छप्पन विद्यार्थ्यांचं जर शिक्षण पाहिलं तर कला शाखा म्हणजे आर्ट्स शाखेमध्ये घेत होते.
ह.
त्यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर एकोणीसशे सत्तावीसमध्ये इंग सायन्स फॅकल्टी सुरू झाली एकोणीसशे सत्तावीसमध्ये.
हा. ओके.
आणि ही सायन्स फॅकल्टी ह्या इमारतीमध्ये भरत नव्हती, तर इथून असणारे आपल्याला जर पाहिलं शिवाजी टेक्निकल म्हणून आता जी इमारत आहे म्हणजे शाहूपुरीमध्ये असणारे शिवाजी टेक्निकल जे इमारतीमध्ये सायन्स फॅकल्टी भरत होते.
मग कुठे? ओके.
ओके.
यानंतर जर आपण पाहिलं तर युनिव्हर्सिटीच्या काही नियमानुसार एकाच संस्थेची दोन वेगवेगळ्या ठिकाणी जर शिक्षण घेत असेल तर त्याला युनिव्हर्सिटीने केलेलं सजेशन आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर राजाराम महाविद्यालयाची स्थापना सागरमाळ या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला दिसून येते.
हां. हम्म. Okay okay.
आणि त्यावेळेला इंग्रजांनी त्यावेळेला समकालीन असणाऱ्या इंग्रजांनी केलेला पाठपुरावा असेल किंवा संस्थानिकांनी केलेला पाठपुरावा असेल ह्याच्या अंतर्गत हे राजाराम महाविद्यालयाची स्थापना सागरमाळ या ठिकाणी करण्यात आली. सद्यस्थितीमध्ये असणारे शिवाजी युनिव्हर्सिटीच्या जवळ असणारी जी इमारत आपल्याला पाहावयास मिळते राजाराम महाविद्यालय, त्याची स्थापना आपल्याला पाहावयास मिळते. त्या ठिकाणी उच्च शिक्षण घेतलं जातं. त्या इमारतीमध्ये हायस्कूल.
हम्म, माध्यमिकला.
आता आपल्याला आपल्याला सांगता येईल की माणसांचं जंबल होतं की राजाराम महाविद्यालय आणि राजाराम हायस्कूल हे सांगत असताना मेन राजाराम का म्हणलं जातं हे इमारतीला, तर मूळ स्थापना ह्या इमारतीमध्ये सुरू झाली.
हां हा गोंधळतो. ओके
उच्च शिक्षणाची असेल किंवा शिक्षणाची गंगा जी कोल्हापूरमध्ये सुरू झाली तर ह्या इमारतीमध्ये झाली. राजाराम हे नाव का करण्यात आलं तर राजाराम महाराजांनी अठराशे एकोणसत्तरमध्ये ह्या इमारतीची पायाभरणी केली होती आणि त्यानंतर ते भविष्यातील मार्गदर्शन घेण्यासाठी युरोप दौऱ्यावरती गेले.
ओके.
इंग्लंड, इटली या ठिकाणी भ्रमण करत असताना काही त्यांचा मृत्यू फ्लॉरेन्स या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी ते उच्च शिक्षणामध्ये जर पाहिलं तर अठराशे ऐंशीमध्ये कला शाखा, एकोणीसशे सत्तावीसमध्ये सायन्स शाखा सुरू झाली. त्याच्यामध्ये एम एस सी वगैरे पदवी आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होऊ लागली. ह्या इमारतीमध्ये जर आपण पाहिलं तर शिक्षणासाठी फक्त इमारत बांधलेलं आहे. म्हणजे शिक्षण पूर्वी गुरुगृही घेतलं जात होतं, म्हणजे निसर्गामध्ये घेतलं जातं.
हां
त्यानुसार जर पाहिलं तर ह्या वास्तूमध्ये असणारे जे शिक्षणाची जे बांधणी केलेले आहे किंवा ह्या वास्तूची बांधणी जर आपण पाहिलं, खोल्यावर जर पाहिलं तर पर्पज हा शिक्षण असलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येतो.
हां खोल्या वर्ग. हां ओके. आता सर याच्यामध्ये एक मला सांगा, आता हे तुम्ही थोडक्यात या वास्तूच्या इतिहासासंदर्भात भाष्य केलं.
बरोबर.
आता दुसऱ्या याच्यात मुद्दा आहे, इथे काही सामान्य विद्यार्थी शिकलेले नाही आहेत किंवा जरी ते सामान्य घरातून आले असले तरी इथून शिकल्यानंतर ते असामान्य झाले,
पण त्यांचं हा शिकून गेल्यानंतर त्यांचं कर्तृत्वाचा जर विचार केला तर ते असामान्य व्यक्ती, म्हणजे जगाच्या पटलावरती मेन राजाराम नेण्याचं काम त्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे.
असामान्य होतं विद्यार्थ्यांनी केलं. पण मला सांगा, ते तर घेऊ आपण, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद सुद्धा भारत भ्रमंतावेळी या महाविद्यालयात आले होते, बरोबर ना?
बरोबर बरोबर. हाच तो डायस ज्याचा इतिहास सांगितला जातो. स्वामी विवेकानंद भारत भ्रमणसाठी निघाले होते, त्याला कोल्हापूरला सुद्धा आले होते. आणि कोल्हापूरला आल्यानंतर कोल्हापूरमध्ये करवीर वाचन नगरच्या समोर असणारी इमारत आपली म्हणजे मेन राजारामची, याच डाईसवरती उभा राहून कोल्हापूरवासियांना त्यांनी संवाद साधला होता.
बरोबर बरोबर. ओके. किती महत्वपूर्ण इतिहास आहे हा,
म्हणजे आपल्याला स्वामी विवेकानंदांचे सुद्धा प पदस्पर्श या ठिकाणी पावन झालेली हे आपल्याला वास्तुभूषण सांगता येईल.
पावन झालेली ही मिळते. आता हा जो प्रेक्षक हो तुम्ही आमचे व्हिडिओ जर्नलिस्ट सर, हा थोडा हॉल असा कॅमेरा फिरवा. हा जो सगळा भव्य दिव्य हा जो हॉल दिसतोय, या हॉलमध्ये काही सामान्य विद्यार्थी शिकलेले नाही आहेत, म्हणजे सामान्य घरातून आले पण ते असामान्य झाले त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांच्या विद्वत्तेच्या जोरावरती. आपण मुलाखत पूर्व उल्लेख केल्याप्रमाणे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब, त्याच्यानंतर कर्नाटकचे मुख्यमंत्री पण
जत्ती
जत्ती सर, ते सुद्धा इथे शिकायला होते. त्याच्यानंतर ते बघा तिथं आहे, मी तुम्हाला मगाशी उल्लेख केला ना, आत्ताचे सध्याचे विद्यमान मंत्री शंभूराजे देसाई यांचे आजोबा नामदार बाळासाहेब बाळासाहेब देसाई ते सुद्धा इथे शिकायला होते.
त्यांचे आजोबा बाळासाहेब देसाई, महात्मा गांधींचे राजकीय गुरु जे होते जे गोखले, त्यांनी सुद्धा याच वास्तूमध्ये शिक्षण घेतलं.
गोखले.
त्याचबरोबर मराठीमध्ये अर्थशास्त्राचे लिखाण करणारे पहिले अर्थतज्ञ म्हणून रानडे म्हणून जे आहेत, ज्यांचं जन्मस्थान हे नाशिक आहे आणि त्यांचं शिक्षण सुद्धा याच वास्तूमध्ये झालं.
हा, ओके ओके. अजून असे किती विद्यार्थी आहेत?
म्हणजे असे विद्यार्थी आपण जर पाहिलं तर साधारण राजाराम म्हणून जे आपल्याला सत्तावीस विद्यार्थी म्हणजे सांगता येतील, असे हजारो विद्यार्थी घडले की ज्यांनी जगाच्या पटलावरती मेन राजाराम काय आहे, कोल्हापूर काय होतं, संस्थानिक काय होतं आणि ह्या वास्तूमध्ये शिकल्यानंतर त्यांचा इतिहासामध्ये कशा प्रकारचा उल्लेख होऊ लागला हे आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं.
हा हा.
म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेणारे व्यक्तिमत्व म्हणजे आपल्याला एक उदाहरण सांगता येईल.
हो.
पहिले भारताला पहिले ऑलिम्पिक मिळवून देणारे एकोणीसशे सत्तावन्न मध्ये हेलसिंकी रशियाच्या रशिया देशामध्ये हेलसिंकी या ठिकाणी जे ऑलिम्पिक झालं त्या ऑलिम्पिकमध्ये कुस्तीमध्ये भारताला पहिले कांस्य पदक मिळवून देणारे जे खाशाबा जाधव होते ते ह्याच शाळेचे वास्तूचे किंवा याच वास्तूमध्ये शिकलेले विद्यार्थी आपल्याला सांगता येईल.
हम्म हम्म. हा हा. Okay okay.
त्यांचं जर आपल्याला जर पाहिलं तर मलखांब आणि कुस्तीमध्ये ते पारंगत होते.
हा. ओके.
याच वास्तूच्या पाठीमागल्या बाजूला एक पागा बिल्डिंग आहे, त्या पागा बिल्डिंगला लागून आपल्या इथं आखाडा बघायला आपल्याला मिळतो. त्या आखाड्यामध्येच त्यांनी मलखांब आणि
हा हा.
आपल्याला कुस्तीचं प्रशिक्षण घेतलं.
प्रॅक्टिस म्हणजे
प्रॅक्टिकल आणखी एक आता सांगता येईल आपल्याला की सद्यस्थितीमध्ये आपण पाहतो की छावा चित्रपट म्हणतो, ही जी छावा चित्रपटाची जी कादंबरी लिहिली शिवाजी सावंत यांनी, ती शिवाजी सावंत सुद्धा याच वास्तूमध्ये स्टेनोचे शिक्षक म्हणून होते आणि पाठीमागे एक बिल्डिंग आहे आता त्या बिल्डिंगमध्ये बसून त्यांनी त्या टेबल खुर्चीमध्ये छावा ही कादंबरी लिहिली आणि आहे आपल्याला पाहावयास मिळेल.
बरोबर. हम्म. बरोबर. ग्रेट लेखक आहे ते टेबल खुर्ची ओके
त्या कादंबरीचं लिखाण याच वास्तूमध्ये असणाऱ्या एका खुर्ची आणि टेबलमध्ये बसून केलेलं आपल्याला दिसून येतं. ज्या छावा चित्रपटाची निर्मिती छावा कादंबरीवरती झाली त्या कादंबरीचं लिखाण या वास्तूमध्ये लिहिलं गेलं आपल्याला हे एक विशेष करून आपल्याला सांगता येईल.
सांगता येईल. प्रेक्षक हो, मला माहित नाही तुम्ही हे काय विचार तुमच्या डोक्यात असेल हे सगळं ऐकत असताना, पण माझ्या तरी अंगावरती शहारा आले. हे बघा, माझ्या अंगावरती शहारा आले, कारण इतके विद्वान मंडळी या कोल्हापूरच्या मातीत घडली, शिकली आणि देशाचं, आपल्या मातीचं नाव उज्ज्वल करण्याचा कायम प्रयत्न केला. सामान्य बाब नाही मित्रांनो, कारण खान तशी माती म्हणतो ना, किंवा बाप तसा बेटा असतो, तसं मातीत ते गुण आहे तेच पुढे दिसत असतं.
दिसून आले.
कोल्हापूरच्या मातीत शारीरिकदृष्ट्या समृद्ध राहणं हे सुद्धा आहे, बौद्धिकदृष्ट्या उज्ज्वल होणं हे सुद्धा आहे. या दोन्ही गोष्टी एकत्र येतात म्हणून तर कोल्हापूर म्हटलं जातं. आपण तो टेबल पाहू जिथे सावंत सरांनी ती छावा कादंबरी लिहिली.
चला, ती खुर्ची म्हणजे जी छावा कादंबरी ज्या खुर्चीत बसून लिहिली ती खुर्ची तुम्हाला दाखवतो मी. ते आपण खुर्चीपाशी जाणार.
हां,
जर म्हणले तर पागा बिल्डिंग मिशन आहे.
बोके.
सद्यस्थितीमध्ये जर इथं पाहिलं तर ज्युनियर कॉलेजचं असणारं फिजिक्स लॅब असेल, केमिस्ट्रीचे लॅब असेल, बायोचे लॅब असेल, जॉग्राफीचे असेल, मॅथ्सचे लॅब असेल.
हम्म हम्म
आपण जात आहे खास अशी शिवाजी सावंत यांनी ज्या खुर्चीमध्ये बसून छावा कादंबरी लिहिली ती हीच ती खुर्ची,
हां लिहिलेल्या का आपले व्हिडिओ जर्नलिस्ट सर थोडंसं झूम करा इकडे, बघा ही चेअर दाखवा.
हीच ती खुर्ची. ती ह्या ज्या खुर्चीमध्ये सद्य परिस्थितीमध्ये केमिस्ट्रीची लॅब असल्यामुळे केमिस्ट्रीच्या टेबलवरती आपल्याला सर्व काही इन्स्ट्रुमेंट दिसतील आणि याच खुर्चीमध्ये बसून शिवाजी सावंत यांनी छावा कादंबरी लिहिलेली आपल्याला दिसून येते.
ओके. शिवाजी सावंत सर इथे हे शिकवायला वगैरे होते
स्टेनोचे शिक्षक म्हणून कालावधीमध्ये ज्या वेळेला इथे शिक्षक म्हणून होते त्यावेळेला त्यांनी एक दुसऱ्या प्रकारचा छंद जोपासत असताना लिखाण करत होते. त्या लिखाणामधला छावाची निर्मिती आणि त्याचबरोबर त्यांचे नंतर जी दुसरी आपल्याला कादंबरी सांगता येईल की मृत्युंजय, म्हणजे दोन कादंबरीचं ज्यावेळेला नाव घेतलं जातं त्यावेळेला शिवाजी सावंत यांचं नाव येतं.
झाली. मृत्युंजय मृत्युंजय. आता एक गोष्ट लक्षात घ्या प्रेक्षक हो, शिवाजीराव सावंत तर खरंच प्रसिद्ध लेखक आहेत, पण ते स्टेनोचे शिक्षक होते. ही सगळ्यात अवघड भाषा आहे, आज न्यायालयीन प्रक्रियेमध्ये वापरली जाते.
स्टेनोचे शिक्षक, बरोबर.
अनेक विद्यार्थ्यांना माहिती नसेल स्टेनो काय असते, पण न्यायालयीन प्रक्रिया आणि या सगळ्या गोष्टीतल्या अधिक व्यक्तिमत्वांना चांगलं माहिती आहे. ती हीच चेअर आहे.
प्रेक्षक हो,
तुम्ही या कॉलेजच्या स्थापनेबद्दल पण पाहिलं, त्यानंतर या महाविद्यालयामध्ये किंवा या हायस्कूलमध्ये शिकलेले अतिशय विद्वान विद्यार्थीसुद्धा पाहिले की ज्यांनी पुढे जाऊन देशाच्या जडणघडणीत भर टाकण्यासाठी अतिशय अमूल्य कार्य केलं. आता थोडं एकूणच कोल्हापूरची संस्कृती, कोल्हापूर जशी शरीरयष्टीसाठी प्रसिद्ध आहे तशीच तिथल्या विद्वत्तेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे आणि विद्वत्ता असेल तरच अशा गोष्टी उभ्या राहतात. मला देशमुख सर सांगा ना, तुम्ही इथे प्राध्यापक आहात, तुम्हाला याचा खूप अभिमान वाटत असेल.
नाही, खूप अभिमान वाटतो की ह्या वास्तूमध्ये मी शिकवण्याचं मला भाग्य मिळालं. ज्या वास्तूला थोर व्यक्तींचा पदस्पर्श झालेला आहे, ज्या थोर व्यक्तीने शिक्षण घेतलं त्या ठिकाणी मी अध्यापनाचं काम करतो.
हो हो,
म्हणजे खरंच मला एक गौरवाची किंवा एक जीवन सार्थक झाल्यासारखं वाटतं. का वाटतं?
क्या बात है. हां
एक संदर्भ द्यायचा म्हणलं तर यशवंतराव चव्हाण, ज्या यशवंत यशवंतराव चव्हाणांचा उल्लेख केला जातो उपपंतप्रधान किंवा हिमालयाच्या मदतीला सह्याद्री गेला म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते यशवंतराव चव्हाण.
हां हो, महाराष्ट्राचे हां
ज्या यशवंतरावांचं याच ठिकाणी आपल्या शिक्षण झालेलं दिसून येतं.
शिक्षण झालं.
म्हणजे अशा थोर व्यक्ती ज्या बेंचवरती ज्या प्रांगणामध्ये खेळले, बागडले, अभ्यास केला, मोठे झाले, त्या प्रांगणामध्ये मला अध्यापनाचं काम मिळते, माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट.
पण
तसे आपल्याला सांगता येते की कर्नाटकचे मुख्यमंत्री सुद्धा जत्ती मुशा सांगता येतील, यांचं सुद्धा ह्याच ठिकाणी शिक्षण झालं.
हां हां
कर्मवीरराव भाऊराव पाटील ज्यांनी शिक्षणाचा वटवृक्ष सु स्थापन शिक्षण महर्षी म्हटलं जातं, त्यांचे सुद्धा ह्याच काही दिवसासाठी का असं नाही ह्याच वास्तूमध्ये शिक्षण झालं.
हां शिक्षण महर्षी म्हणलं जातं त्या. ओके.
ज्या वसतिगृहाची संकल्पना मांडली शाहू शाहू महाराजांनी, त्याचं पुढं शिक्षण क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं जिने कमवावं शिकायची योजना आणली, अण्णांनी आणली, त्या अण्णासुद्धा ह्याच वास्तूशी संबंधित आहेत.
हां हां हो
असे आपल्याला किती व्यक्ती सांगता येते. त्याचबरोबर जयंत नारळीकर असतील, इथे शिकले.
ते शिकलं,
असे बरेच व्यक्तींचा आपल्याला काय घेता येईल की संदर्भ सांगता येईल की ज्या व्यक्तींचं नाव घेतल्यानंतर आपल्या नजरेपुढं असे खूप मोठा इतिहास होऊन जातो. ज्या इतिहासाची साक्षीदार ही जी इमारत आहे त्या इमारतीमध्ये आपण बसतो आणि अध्यापन करतो आणि इथं आपण हक्काने येऊ शकतो, ह्याचा जो अभिमान आहे ना ते जीवन सार्थक झाल्याचा.
सार्थक झाल्यासारखं आहे. प्रेक्षकावर लक्षात घ्या, बऱ्याचदा आपल्या आजूबाजूला इतक्या उत्कृष्ट गोष्टी असतात, ते एक म्हटलं जातं आपल्याकडे, आपल्या आजूबाजूला इतकं चांगलं चांगलं पिकतंय किंवा इतकं चांगलं चांगलं आहे याची कल्पना बऱ्याचदा नसते.
बरोबर बरोबर.
पण एक लक्षात घ्या, कोल्हापूर हे ऐतिहासिकदृष्ट्या उत्कृष्ट आहे, बौद्धिकदृष्ट्या सुद्धा उत्कृष्ट आहे. मित्रांनो, हे या निमित्ताने आपण पाहिलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. देशमुख सर, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
नम नमस्कार.
तुर्तास आभार.